अहिल्यानगर जिल्हा गुन्हेगारीच्या बाबतीत राज्यात दुसऱ्या क्रमांकावर असल्याची गंभीर दखल घेत पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी तातडीने पाऊल उचलली आहेत. एका सामाजिक कार्यक्रमाकरिता पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे आले असताना सोमनाथ घारगे यांनी श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्याला भेट देऊन पोलीस कर्मचाऱ्यांशी संवाद साधला आणि गुन्हेगारी नियंत्रणासाठी ॲक्शन प्लॅन तयार करण्याचे संकेत दिले. त्यांच्या या भेटीमुळे स्थानिक पोलिसांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले असून वाढत्या गुन्हेगारीला लगाम घालण्यासाठी आता कठोर पावले उचलली जाणार आहेत. जिल्ह्यातील गुन्हेगारीची तीव्रता लक्षात घेता पोलीस अधीक्षक घारगे यांनी अहिल्यानगर जिल्हा आता हेवी क्राईम जिल्हा म्हणून ओळखला जात आहे. विशेषतः सायबर गुन्हेगारीने जिल्ह्यात डोके वर काढले असून यावर नियंत्रण मिळवण्यासाठी पारंपरिक पद्धतींमध्ये बदल करणे गरजेचे आहे, असे मत त्यांनी व्यक्त केले. पोलिसांच्या मनुष्यबळाची कमतरता हा देखील एक मोठा अडथळा असल्याचे घारगे यांनी कबूल केले. यामुळे अनेक गुन्ह्यांचा तपास रेंगाळतो. ही समस्या सोडवण्यासाठी आणि कायदा व सुव्यवस्था अधिक प्रभावी करण्यासाठी नवीन पोलीस ठाणी स्थापन करण्याचा आणि मनुष्यबळ वाढवण्याचा प्रस्ताव शासनाकडे पाठवण्यात आला आहे, अशी माहिती पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दिली.
जे काही पोलीस दल आहे त्याला कसं स्ट्रेंथनिंग करता येईल ते आम्ही निश्चित करू. पोलिसांच्या संख्येबद्दल बोललं गेलं तरी तर कायमच म्हणजे माझाही हे राहील की एक शहर हे म्हणजे अहिल्यानगरमधलं महत्वाचं शहर आहे की ज्या ठिकाणी एक सफिशियंट नंबर ऑफ पोलीस असले पाहिजेत. बेलापूरचा उल्लेख झाला की ज्या ठिकाणी नवीन पोलीस ठाणे, निश्चित तिथं पोलीस ठाणे नवीन निर्माण झालंच पाहिजे, कारण इथं जवळजवळ 700 पेक्षा जास्त क्राईम असणारा हा पोलीस स्टेशन आहे. तर तो नवीन पोलीस ठाण्याचा प्रस्ताव असेल. आता इमिडिएटली तुम्हाला तिथे एक म्हणजे ट्रॅफिकचं जे काय आहे, जे एखादा महत्वाचा जो पॉईंट असेल बेलापूरचा, त्या ठिकाणी ट्रॅफिकचा तुम्हाला म्हणजे कर्मचारी तिथं देता येईल का पीक आवर्सला, तुम्ही ते तपासून बघावं आणि त्या ठिकाणी द्यावं.
दुचाकी चोरीच्या वाढत्या घटनांबद्दल त्यांनी तीव्र चिंता व्यक्त केली. जिल्ह्यात दररोज सरासरी एक तरी दुचाकी चोरीला जात असल्याचे आकडेवारीवरून स्पष्ट होते. यावर तातडीने नियंत्रण मिळवण्यासाठी ठोस उपाययोजना करण्याची गरज असल्याचे त्यांनी प्रतिपादन केली. जिल्ह्यातील गुन्हेगारी एका रात्रीत संपुष्टात येणार नाही याची जाणीव त्यांना आहे. त्यामुळे टप्प्याटप्प्याने सकारात्मक बदल घडवण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला. या महत्त्वपूर्ण भेटीदरम्यान अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे आणि शहर पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्यासह वरिष्ठ पोलीस अधिकारी उपस्थित होते. पोलीस अधीक्षकांच्या या दौऱ्यामुळे श्रीरामपूर शहरासह संपूर्ण जिल्ह्यातील गुन्हेगारीवर जरब बसण्यास मदत होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. आता पोलीस प्रशासनाकडून ठोस कृतीची प्रतीक्षा आहे. याविषयी एस_न्यूज_मराठी वाहिनीने घेतलेला आढावा.